गेल्या अनेक महिन्यांपासून इंगळगी येथे ग्रामपंचायतीच्या वतीने शिरवळ येथील धुबधुबी प्रकल्पात पाणी सोडण्याकरता निवेदन अर्ज देण्यात आले. त्याच पद्धतीने शिरवळ प्रकल्पातून आठ ते दहा गावांना पाणी पुरवठा होत असल्याने त्यासाठी उपजिल्हाधिकारी नाटेकर यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी तात्काळ मी माझ्या हाताने लवकरात लवकर या निवेदनाकडे तातडीने अंमलबजावणी करतो आणि पाणी सोडण्यासाठी जिल्हाधिकारी यांशी बोलून लवकरात लवकर शिरवळ प्रकल्पात पाणी सोडावे असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, माजी सरपंच अकबर शेख, विकास सहकारी सोसायटीचे चेअरमन शीलसिद्ध कोठे, मुबीन बागवान, प्रगतिशील शेतकरी नागनाथ कांबळे, प्रगतिशील शेतकरी नारायण भोपळे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे डायरेक्टर जन्मा सावकार, रविकांत घोडके यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.